अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं सर्वस्व हिरावलेलं आहे. शेती पिकांसह भाजीपाला आणि फळभाज्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. त्यामुळे बाजारामध्ये भाज्यांची आवक घटलेली आहे. त्याचा मोठा परिणाम आता भाज्यांच्या दरावरती झालाय. 2 आठवड्यापूर्वी 30 ते 40 रुपये किलोवरती असणारी भाजी आता थेट 100 पार गेलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि खास करून गृहिणींचं बजेट कोलमडलेलं आहे. बाजारात भाज्यांच्या दराची नेमकी काय स्थिती आहे, राज्यातील विविध शहरातून आम्ही त्याचा मागोवा घेतलेला आहे, पाहूयात.
अतिवृष्टीचा फटका फक्त शेतकऱ्यांनाच नाही तर सर्वसामान्य नागरिक आणि खास करून गृहिणींनाही बसलाय. कारण मागच्या आठवड्यात 15 ते 20 रुपये पाव किलोनं मिळणारी भाजी आता 30 ते 40 रुपये पाव किलोवर पोहोचली आहे. अतिवृष्टी आणि महापुरानं राज्यात थैमान घातलं. नाशिक, पालघरसह मराठवाडा आणि विदर्भात पूरस्थितीमुळे हातातोंडाशी आलेलं पीक वाहून गेलं. शेतीपिकांसह भाजीपाल्यांचं देखील प्रचंड नुकसान झालंय. भाजीपालाच पिकला नाही तर बाजारात कुठून येणार? त्यामुळे बाजारात भाज्यांची आवक मंदावली आणि भाज्यांचे दर कडाडले. किरकोळ आणि घाऊक बाजारात सध्या भाज्यांचे दर कितीवर गेलेत पाहूया. मटार आधी 100 रुपये किलो, आता 240 रुपये. गवार आधी 80 रुपये आणि आता 120 रुपये. काकडी आधी 60 रुपये तर आता 80 रुपयांवर. भेंडी आधी 80 रुपये आणि आता 140 रुपये. दुधी आधी 60 रुपये, आता 100 रुपये. पालकची जुडी आधी 20 रुपये, आता 60 रुपये. मिरची आधी 80 रुपये, आता 120 रुपये. लसूण आधी 120 रुपये, आता 200 रुपये. कोबी आधी 40 रुपये आणि आता 80 रुपये. फ्लॉवर आधी 60 रुपये आणि आता 100 रुपयांवर पोहोचलाय. घाऊक बाजारातील भाज्यांचे दरही पाहूया. मटार आधी 70 ते 80 रुपये, आता 120 रुपये किलो. गवार आधी 70 रुपये, आता 120 रुपये किलो. कोथिंबिरीची जुडी आधी 5 ते 10 रुपये, आता 25 रुपये. भेंडी आधी 30 रुपये, आता 60 रुपये. पालकाची जुडी आधी 25 ते 30 रुपये आणि आता 50 रुपये. दुधी आधी 60 रुपये, आता 100 रुपये. टोमॅटो आधी 20 ते 30 रुपये आणि आता 40 रुपये किलोवर पोहोचले आहेत. राज्यात कोणकोणत्या शहरात भाजीपाल्याची आवक किती आहे, वाढलेल्या दराचा परिणाम सर्वसामान्य नागरिक आणि गृहिणींवर कसा होतोय याचा आढावा देखील आम्ही घेतला. त्यावेळी वेगवेगळ्या शहरात थोड्या अधिक प्रमाणात सारखीच परिस्थिती असल्याचं दिसतंय. नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये भाज्यांची आवक मंदावली आहे. साधारणपणे मार्केटमध्ये रोज 1500 टन भाजीपाला येतो, पण दसऱ्याच्या दिवशी फक्त 466 वाहनच मार्केटमध्ये पोहोचली. त्यातही 10 ते 15% माल खराब निघाला.
सध्या आपण आहोत नवी मुंबईमधील APMC मार्केटमध्ये. आपण पाहतोय गेल्या 15 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि याच पावसाचा जो फटका जो आहे APMC मार्केटवरती जो पडलेला आहे. आपण जर पाहिलं तर APMC मार्केटमध्ये भाज्यांचे भाव जे वाढलेले आहेत, आपण जाणून घेऊया काही विक्रेते आहेत त्यांच्याकडून. कैसा है अद्रक, कैसा है?
और ये मिरची 60 रुपये. और ये वाला? आपण पाहता एक 100 पार जे आहे किलोच्या पाठी जात आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शेपूची भाजीसुद्धा या ठिकाणी 40, मेथी त्या ठिकाणी आहे, मेथीसुद्धा 40 रुपये एका पेंडीच्या. आणि सगळ्यात जास्त महागली म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरची पेंडीसुद्धा जी आहे एका पेंडीची किंमत 50 रुपयापर्यंत गेलेली आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जो मुसळधार पाऊस झाला त्याचाच परिणाम जो आहे APMCमध्ये मार्केटमध्ये जे आहे भाज्यांचे भाव वाढलेले आहेत.
तिकडे दादर मार्केटमध्ये देखील भाज्यांची आवक घटली आहे. याचा परिणाम भाज्यांच्या दरावर झालाय. भाजी खरेदी करण्यासाठी आलेले नागरिक किलोवर भाजीपाला न घेता आता पाव किलोनं भाज्यांची खरेदी करतायत.
राज्यात अजूनही काही भागांमध्ये पाऊस परिस्थिती आहे. ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये देखील हा पावसाळा असाच कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. त्याचे परिणाम आपण पाहतोय की भाज्यांवरती देखील झाले आहेत, कारण का भाज्यांचे दर वाढून हे गगनाला भिडले आहे. त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील बसताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाज्यांचे दर जवळपास 20 ते 30% वाढले आहेत. भाज्या ज्या खरं तर स्वस्त होत्या त्या आता पुन्हा एकदा महागल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे पावसाळा, कारण का पावसामुळे ज्या भाज्या आहेत त्यांचं नुकसान झालं आहे आणि त्यामुळे या पिकांचं नुकसान झाल्यामुळे आता जे उत्पन्न त्यातून निर्माण होतं ते देखील महाग झालं. आपण पाहतोय की टोमॅटो असतील, कांदा असतील, इतर ज्या भाज्या आहेत त्या भाज्या बऱ्यापैकी महागल्या आहेत.
यावर्षी जबर पाऊस पडला, म्हणजे एवढा पाऊस पडला की पुऱ्या भाज्यांचे नुकसान झालेले आणि त्याच्यामुळे आवक एकदम कमी पडली. जवळजवळ 50% आवक कमी आहे.
किती टक्क्यांनी भाज्यांचे दर वाढले आहेत?
कमीत कमी समजा होलसेल भावात 20%, 40% असे भाव वाढलेले आहे प्रत्येक मालाचे. आणि इथं आमच्या बाजारात जवळजवळ 370 दुकानं आहेत, त्याचं 30च दुकानं चालू आहे अशी झालेली आहेत. लोक कोण भाज्या जास्त आणत नाहीत, खरं भाज्याच मिळत नाही आहेत पहिली गोष्ट. आणि एवढे भाव जोरात येत ना, त्यामुळे कोण आणत नाही जास्त.
कुठल्या कुठल्या भाज्या आहेत ज्या महाग झाल्या आहेत?
आता भाज्या म्हणजे गवार आहे बघा, भेंडी आहे, महाग आहे, वाटाणा महाग आहे, आणि बघा पापडी महाग आहे, तोंडली महाग आहेत.
आपण पाहतोय की भाज्यांचे जे दर आहेत ते देखील वाढलेले आहेत आणि त्यामुळे गगनाला भिडलेले आहेत याचे सगळ्याचे दर या भाज्यांचे, आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना भाजी खरेदी करायची की नाही हाच एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
नाशिकमधून मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाजारात भाजीपाला पाठवला जातो. मात्र यंदा नाशिक आणि परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं अन्य पिकांसह भाजीपाल्यांचं देखील अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे मुंबई सोडा, नाशिक शहरातच भाज्यांची आवक कमी झाली आहे. आठवड्याभरातच भाज्यांच्या किमती 40 ते 50% वाढल्या.
गेल्या आठवड्यात पावसाने नाशिक जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलं होतं. खास करून ग्रामीण भागात झालेल्या या पावसामुळे भाजीपाल्याला मोठा फटका हा बसलेला आहे आणि याचा परिणाम म्हणून बाजारामध्ये भाज्यांची आवक ही कमी झालेली आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर भाज्यांच्या दरात यामुळे वाढ झाल्याचं दिसून येतंय. जवळपास 30 ते 40% एवढे दर जे आहेत ते भाज्यांचे वाढलेले आहेत. आपण सध्या रविवार कारंजा या परिसरातील बाजारपेठेमध्ये आहोत. काही गृहिणी आहेत, महिला आहेत ज्या भाज्या खरेदी करायला आल्या, त्यांच्याशी आपण बोलूयात. काही भाज्या खरेदी करायला आलात, काय भाव वाढलेत?
हिंदी में सब्जियों के भाव बहुत बढ़ गए हैं एक्चुअली, और जैसे टमाटर लो, बाकी सब ये लो, 30 रुपये पाव, 40 रुपये पाव हो गए, टमाटर 40 रुपये किलो है।
हाँ बोलो.
काफ़ी सब्जियां बहुत महंगी हो गई है। आम जनता के लिए बहुत थोड़ा ये हो गया है कि इतनी सब महंगाई बढ़ गई है।
खूप महाग झालेलं आहे आता भाजीपाला, घ्यायला परवडत नाही काही. सगळं 20 रुपये पावशेर असताना आता 30-40 रुपये, काहीतर गवार 80 रुपये, परवडत नाही आता त्याच्यामुळे.
आवक कमी मालाची नुकसान झालेली आहे, त्यामुळं डब्बल भाव वाढलेला आहे, सगळ्या मालाचा डब्बल भाव वाढलेला आहे. शेतकऱ्याची फार नुकसान झाली.
तरी किती दिवस हे राहतील असे दर?
हे बघा, नवीन नवीन माल येत नाही तोपर्यंत ह्याच भाव राहणार आहे. नवीन माल आला तर, आणि त्याच्या वातावरणानं जर त्याला साथ दिली तर, निसर्गाने साथ दिली तर होईल, नाही तर निसर्ग असा असेल तर अजून मग भाव वाढून जातील, सांगता येणार नाही.
खरं आहे की पुन्हा जर पाऊस कोसळला तर भाजीपाल्याचं नुकसान होणार आहेत आणि अजून भाव वाढू शकतील असं देखील ते म्हणतायत. एकंदरीतच काय तर हे भाव जरी आपल्याला वाढल्याचं बघायला मिळत असलं तरी मात्र यामुळे शेतकऱ्यांचा असेल किंवा विक्रेत्यांना असेल कोणताही फायदा हा होत नाहीये, कारण भाज्यांची आवकच कमी झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या पावसानं शेतीचं प्रचंड नुकसान झालं. सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, मका या पिकांसह वांगी, कोबी, टोमॅटो, पालक अशा पालेभाज्याही उद्ध्वस्त झाल्या. शेतातच नाही तर बाजारात कुठून येणार अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे.
महाराष्ट्रभरातील काही भागांमध्ये अतिवृष्टीनं जो आहे तो थैमान घातला आणि त्याचाच परिणाम संपूर्ण महाराष्ट्रातील जे भाजीपाल्याचे मार्केट आहेत किंवा जे मार्केट आहेत या मार्केटांमध्ये दिसून आला. भाजीपालांचे जे भाव आहेत ते गगनाला भिडल्याचं दिसून येते आणि त्याला परिस्थिती जी आहे ती ही आहे की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेत शिवारामध्ये जे आहे ते छाती एवढं, कमरे एवढं पाणी शिरलं आणि शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत ते संपूर्ण मातीमोल मिळाले. सध्या आपण मोहोळ तालुक्यातील कोरवली परिसरात आहे. आपल्यासोबत या शेत शिवाराकडचे काही शेतकरी आहेत. दादा, किती खर्च केलता कोबीला?
कोबीचे 6000 रोप होते.
बर.
6000 रोपामधलं एकही रोप आपल्याला मिळालं नाही आणि कोबी पूर्ण नासून नेणे पावसानं सगळं पाण्याने पूर्ण गेला कोबी सगळा.
बर.
आज म्हणजे कोबी 3 फूट पाणी होतं कोबीमध्ये, तर सगळा पूर्ण कोबी सगळा नासून गेला, पूर्ण सगळा जमीन लेवल झाला पूर्ण सगळा.
मग आता मार्केटला तर कोबीचा भाव म्हणजे काय ते
कोबीचा भाव 16-17 रुपये, 18-20 रुपये पण कोबीचा भाव चाललाय सध्या आता.
बघा.
हा, तर आता एक काढून म्हणलं तर आम्हाला जाता बी येत नाही आतमध्ये, काहीच करता येत नाही आम्हाला. ते कांदा तर पूर्ण नासून गेला सगळा. सगळा कांदा तर काढायला गेला ना, कांदे पातीत सगळं 3 फूट कांद्यामध्ये पाणी होतं सगळं पूर्ण, काही काही राहिले नाही शिल्लक.
बापरे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा असेल, मराठवाड्यातील काही जिल्हे असतील, या ठिकाणच्या नदीकाठी मोठी जी आहे ती पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. लाखो हेक्टर जी जमीन आहे शेतकऱ्यांची ती पाण्याखाली गेली आणि त्याचबरोबर काही ठिकाणी नदीचा काय नदीकाठची जमीन येत नाही त्या ठिकाणी जे आहे ती मुसळधार पावसानं थैमान घातलं आणि शेतकऱ्यांच्या शेत शिवारामध्ये छाती एवढं पाणी उभं राहिलं आणि यामुळे भाजीपाल्यांचे जे भाव आहेत ते आता गगनाला भिडलेले दिसून येतात.
तिकडे संभाजीनगरच्या औरंगपुरा मार्केटमध्येही पालेभाज्या आणि फळभाज्यांची आवक घटली आहे. त्यामुळे किरकोळ बाजारात भाज्यांचे दर 3 ते 4 पटीनं वाढले.
गेल्या 2 आठवड्यापासून मराठवाड्यात जोरदार पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे कुठेतरी भाजीपाल्यांचं देखील या पूर परिस्थितीमुळे नुकसान झालंय आणि परिणामी या सगळे भाजीपाल्यांचं नुकसान झाल्याने बाजारामध्ये भाजीपाल्यांची आवक घटली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात दरांची देखील वाढ झाली. आपण सध्या औरंगपुराच्या भाजी मार्केटमध्ये आपण बघतोय की अनेक या दुकानांमध्ये भरगच्च अशा भाजीपाले असणाऱ्या दुकानामध्ये देखील आता जे माल आहे तो पण कमी प्रमाणात दिसतोय आणि दरवाढ देखील झाली. आपल्यासोबत दुकानदार आहेत. काय नाव दादा तुमचं?
गणेश पांडुरंग थोरात, औरंगपुरा भाजी मंडईतून.
बरं गणेशराव, मला सांगा की काय आता सध्या परिस्थिती आहे, भाजीपाले कमी पण येतोय आणि दरांचं काय झालंय?
दरांचा तर 4 पट भाव वाढलेले आहे आता. आता आपण टमाटे विकत होतो 20 रुपये किलो, आता हे 2 हप्त्यात टमाटे झाले 50 रुपये किलो. आता समजा मिरची झाली, भेंडी झाली, फुलगोबी झाली, याच्या सगळ्यात प्रमाणात नुकसान झाल्यामुळे नाही का भाजीपाला चांगला माल नाही मार्केटमध्ये. चांगल्या मालाला किंमत आहे तर तो महाग भेटू लागला आणि शॉर्टेज झालेला माल येऊच नाही लागला. आता माझी दुकान एवढी भरलेली राहते पण माल दुकानावरच नाही राहिले तर काय? आता तिकडूनच आवक घटली आणि माल महाग आहे, डबल पैशात आम्हाला विक्री खरेदी करायला लागते आणि मग गिऱ्हाईक नाराज होतं. आता ही कोथमीर आहे, ही कोथमीर 20 रुपयाला एवढीशी खरेदी होऊ लागली. आम्ही किती विकाव्याला? ही 5 रुपयाला होती मागच्या 2 हप्त्या पहिले, पावसाळ्यापूर्वी.
आधी काय
आता ही 20 रुपयाला खरेदी होऊ लागली आम्हाला. आम्ही 10 रुपयाला 20 रुपयाला तर थोडेसे अर्धे अर्ध्या करून विकू लागलो. गिऱ्हाईकच आणि त्याच्यामुळे गिऱ्हाईकावर परिणाम होतो.
म्हणजे आता गवार, भेंडी हे सगळंच महाग झालेलं आहे सध्या. आता भोपळा आता मध्यंतरी मागे कमी होतं, पण आता एकदमच वाढलेले आहेत भाव, त्याच्यामुळं हे झालेले आहे.
आधी किती होतं, आता कसं होतं? आणि हे पावसामुळे
आणि मालाचं आवक घटली ना, माल खराब झाला ना, त्याच्यामुळे.
नक्कीच आपण बघतोय. आधी किती मिळायची?
40 रुपये, 10 रुपये,
पहले कितने को मिलती थी? अभी भाव
बहुत बढ़ गया। <laughs> इतनी बड़ी मतलब 10 में मिल जाती है, 5 में भी मिलती थी, अब तो 40 के बोल रहे हैं।
अभी कितने का? तो फिर कितना लेंगे आप?
अब एक तो लेना ही पड़ेगा जरूरत के हिसाब से।
ही सगळी परिस्थिती आहे. भाज्यांचे दर प्रचंड वाढलेले आहे. त्याचं कारण म्हणजे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि भाजीपाल्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपण देखील अनेक बातम्या दाखवल्या त्यात संभाजीनगरच्या अनेक गावांमध्ये जिथे टोमॅटोचं उत्पादन केलं जात होतं ते सगळे प्लॉटचे प्लॉट उद्ध्वस्त झाले. त्यामुळे साहजिकच माल घटलेला आहे, आवक कमी झाली आणि त्याचे परिणाम आता भावावर पाहायला मिळतात. त्यामुळे लोकांचं किचनचं गणित मात्र सध्या या पूर परिस्थितीमुळे बिघडलंय. खास करून शहरी भागात लोकांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसताना आपल्याला पाहायला मिळतो.
एकंदरीतच अतिवृष्टीनं फक्त शेतकऱ्यांचंच नुकसान झालं नाही तर सर्वसामान्य नागरिकांनाही त्याचा मोठा फटका बसला.
दसरा आणि दिवाळीसारख्या सणात गृहिणींना स्वयंपाकात डाळींचा आधार घ्यावा लागतोय, कारण बाजारात भाजीपालाच नाही आणि आहे तर ते घेण्याइतके पैसे नाहीत अशी अवस्था आहे. आता पुढचं पीक निघेपर्यंत आणि ते बाजारात येईपर्यंत भाजीपाल्याचे दर कुठपर्यंत पोहोचणार काहीच सांगता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.